अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेत नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचा दीपदान कार्यक्रम. नर्सिंग हा पवित्र पेशा आहे. विद्यार्थ्यांना दीपदान व शपथग्रहण विधीमुळे प्रेरणा मिळते. दिव्याप्रमाणे आपलं भविष्य उजळून निघावं असा संदेश दीप देत असतो. भविष्यात हीच प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी आपलं करिअर केलं पाहिजे. शिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांना पोषक वातावरण मिळत आहे. संस्थेच्या विविध शाखांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षण सुलभ झाल्यानं विद्यार्थ्यांचं जीवन ध्येयासक्त बनलं आहे, असं तालुका वैद्याधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी अंकली येथे केलं. अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांचा दीपदान व शपथग्रहण विधी या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापिका डॉक्टर संगीता मोरेश्वर उपस्थित होत्या. कार्यक्रमात संस्थेचे सचिव सुरेश चौगुले, वैशाली चौगुले, संस्थेचे खजिनदार एल एन मगदूम, मुख्याध्यापक एन एस निळगुंदे व प्राचार्य रामगोंडा पाटील, वर्षा थोरात यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नर्सिंगचे प्राचार्य बी आर संगापगोळ यांनी स्वागत केलं. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात साहित्यिक कमला हंपन्नावर यांना आदरांजली वाहण्यात आली. विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी दीप प्रज्वलित करून शपथविधी पूर्ण केला. संगीता मोरेश्वर यांनी मार्गदर्शन मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी वैयक्तिक कौशल्यांचा विकास केल्यास भविष्यात आपण यशस्वी व्हाल असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना डॉक्टर एन ए मगदूम यांनी विद्यार्थ्यांनी कौशल्य, नम्रता व अभ्यासवृत्तीनं या क्षेत्रात कार्य केल्यास आपण यशस्वी परिचारक म्हणून ओळखले जाल. कोविड काळात नर्सिंग विभागाकडून केलेलं कार्य उल्लेखनीय होतं. नर्सिंग पेशाचं महत्व वाढत चाललं असून विदेशातही अनेक संधी उपलब्ध होत आहेत. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं या क्षेत्रात उतरलं पाहिजे. जगातील विविध देशांनी भारतीय परिचारकांना प्राथमिकता देण्यास सुरुवात केली आहे, असं सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रशेखर हदिमनी, हिना जमादार, पूजा पाटील, ज्योती भजंत्री यांनी केलं. यावेळी संस्थेचे बाहुबली चौ बाहुबली चौगुले, याकूब तांबट, प्रवीण पाटील, बाहुबली पाटील यांच्यासह सर्व कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. अलका रोडे, मान.